शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या नवीन अभ्यासक्रमावर आधारित कविता ए I video निर्मितीवर आधारित कर्णमोहक चालीवर गायन करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचं मोफत ए I content फक्त आणि फक्त आपल्याच चॅनलवर पाहायला मिळते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. मामा येतो नि मामी येते, मामा येतो नि मामी येते, गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते. काका येतो नि काकी येते, काका येतो नि काकी येते, छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते. दादा येतो नि वहिनी येते, दादा येतो नि वहिनी येते, चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते. बाबा येतात नि आई येते, बाबा येतात नि आई येते, गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते, कोण कोण येते.
Yeah.